तर मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या चार डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरी अंजलीसोबत बाहेर गेलेली असते. जेव्हा ईश्वरी अंजली घरी येतात तेव्हा अर्णव तिला एकदम भारी सरप्राईज देतो. असं बर्थडे सरप्राईज जे आजपर्यंत ईश्वरीला कधीच मिळालं नव्हतं. ईश्वरीला खूप आनंद झालेला असतो. अर्णवचं हे सरप्राईज तिला आवडलेलं असतं. वल्लरी ते सगळं बघते आणि कोणाचं लक्ष नसताना ती ईश्वरीच्या रूममध्ये जाते. अर्णवने ईश्वरीसाठी छान एक ड्रेस डिझाईन केलेला होता. तो सेम ड्रेस त्याने बनवून घेतलेला असतो आणि ते सरप्राईज त्याने एका बॉक्समध्ये रूममध्ये ठेवलेलं असतं. वल्लरी तो बॉक्स घेते आणि त्या कपड्यांमध्ये ईश्वरीच्या आईचा फोटो ठेवते. वल्लरी ईश्वरी वर जाण्याची आणि धमाका होण्याची वाट बघत असते. तर हे सगळं कसं होते ते आपण पाहू. तर वल्लरी देवघरामध्ये फोटो ठेवते आणि ती ईश्वरीची वाट बघत असते. ईश्वरीने एकदाचा तो फोटो बघावा आणि त्यानंतर मोठा धमाका व्हावा याची ती वाट बघते. पण ईश्वरीला तो फोटो दाखवायचा कसा या विचारामध्ये असते. वल्लरी विचारच करत असते आणि अंजली तिथे येते. वल्लरी अंजलीला विचारते, अंजली कुठे चालली आहेस तू? अंजली सांगते, मी देवळात चालले. वल्लरी म्हणते, अंजली मग एक काम कर ना, मंदिरात जाताना निर्माल्य पण घेऊन जा. अंजली देवघरात जात असते. वल्लरी अंजलीला थांबवते आणि म्हणते, ती बळजबरीची सुनबाई आहे ना, तिला सांग ना ती कुठलं काम करते, काहीच काम करत नाही ती. तेवढं तिथे ईश्वरी येते. ईश्वरी अंजलीला विचारते, ताई काय करायचंय? अंजली सांगते की जा आणि देवघरातून निर्माल्य घेऊन ये. ईश्वरी निर्माल्य आणायला जाते. वल्लरी इथे वाट बघत असते. ईश्वरी निर्माल्य गोळा करता करता तो फोटोसुद्धा बघेल आणि त्यानंतर ईश्वरीचा बर्थडे एकदम घाण होईल. ईश्वरी अर्णवला तो फोटो दाखवेल आणि त्यानंतर अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये भांडणं होतील. वल्लरी खूप खुश होऊन वाट बघत असते. तर इथे ईश्वरी देवघरात येते, सगळं निर्माल्य गोळा करून एका पिशवीत टाकते आणि सगळं देवघर आवरून घेते. ईश्वरी ते निर्माल्य घेऊन अंजलीला देते. वल्लरीला प्रश्न पडतो की ईश्वरीने निर्माल्य गोळा केलं, मग त्याच्यामध्ये तिला फोटो नाही सापडला, असं कसं होऊ शकतं? ही एवढी नॉर्मल कशी काय वागू शकते? अंजली देवळात निघून जाते आणि ईश्वरी वरती जाते. वल्लरी खात्री करून घेण्यासाठी देवघरात जाते, पण देवघरामध्ये काही फोटो नसतो. वल्लरीची खूप चिडचिड होते. तर इथे ईश्वरी नम्रताशी बोलत असते. तिच्या डोक्यामध्ये सगळे प्लॅन रेडी असतात. अर्णवला कसं प्रपोज करायचं हे डोक्यात असतं. नम्रता म्हणते, ताई तुला काही जमणारच नाही, त्यापेक्षा एक काम कर ना, मला फोन दे, मी जाऊन सांगते की तुला ते आवडतात. ईश्वरी म्हणते, तू सांगायचं नाही हा. तेवढं तिथे अर्णव येतो. अर्णव विचारतो, काय झालंय, कोणाबद्दल बोलताय, काय बोलताय तुम्ही? ईश्वरी खोटं खोटं काही काही कारण सांगते. अर्णवला डाऊट येतो की या दोघींचं कुठल्या तरी वेगळ्याच विषयावरती बोलणं चालू होतं. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदोर, मी आता जरा कामासाठी बाहेर जाऊन येतोय, पण हो मामा घरामध्ये आहे, अंजली ताई पण आहे, त्या राकेशला घाबरण्याची काही गरज नाहीये, तुला काहीही वाटलं तर मामाला सांग, काही लागलं तर त्याला पण सांग.
राहशील ना इथे? एक काळजी घे, मी येतोच. अर्णव कारमध्ये बसून निघत असतो. अर्णवला आपली एवढी काळजी आहे हे बघून ईश्वरीला बरं वाटतं. ईश्वरी खूप खुश होते आणि काहीही झालं तरी आता उद्या अर्णवला छान प्रपोज करायचं हे तिने ठरवलेलं असतं. ईश्वरी आतमध्ये निघून जाते. तर थोड्या वेळाने अंजली ईश्वरीला आपल्या रूममध्ये बोलवून घेते. ईश्वरी रूममध्ये जाते आणि अंजली तिथे रडत असते. ईश्वरी विचारते, ताई काय झालंय? अंजली सांगते की मला आईची खूप आठवण येते, मला डोहाळे लागलेत, माझं बाळ पोटात हालचाल करते, माझी आई असली असती तर तिला किती आनंद झाला असता. अंजली खूप रडत असते. ईश्वरी तिला समजावते. ईश्वरी म्हणते, ताई आता तुमच्या आई असल्या असत्या तर त्यांना त्रास झाला असता ना तुम्हाला रडताना बघून. आता त्या जिकडे कुठे आहेत तिथे त्यांना त्रास होत असेल, आता असं रडायचं नाही हा. ईश्वरी अंजलीच्या हातातला तो फोटो बघते. ईश्वरीने अंजली अर्णव यांच्या आईचा फोटो बघितलेला असतो, पण बाबांना कधी पाहिलेलं नसतं. ईश्वरी विचारते, हे कोण आहेत तुमचे बाबा? अंजली म्हणते, हो माझे बाबा आहेत, पण चिंटूला सांगू नको माझ्याकडे असा फोटो आहे तो. ईश्वरी म्हणते, नाही सांगणार, पण ताई मला एक कळत नाही, तुम्ही नेहमी तुमच्या आईबद्दल भरभरून बोलता पण बाबांबद्दल काय बोलत नाही. मी त्या दिवशी अर्णव सरांकडे बाबांचा विषय काढला होता तेव्हा ते चिडले होते, असं का? काय झाले असं? अंजली सगळं सांगते. अंजली म्हणते, आमच्या बाबांमुळे आम्ही खूप दुखावलो गेलोय, त्यांच्या फारशा काही चांगल्या आठवणी नाहीये, त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच वाटत नाही. ईश्वरी विचारते, पण नेमकं झालं तरी काय? अंजली सगळी स्टोरी सांगते. अंजली म्हणते, ईश्वरी हा फोटो बघतेस ना, असं आमचं छान आनंदी कुटुंब होतं, पण आमच्या कुटुंबामध्ये एक बाई आली आणि तिच्यामुळे आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आमच्या बाबांना त्या बाईने आपल्या जाळ्यात ओढून घेतलं, आमचं घर तुटलं, आमची आई गेली आणि आम्ही दोघं रस्त्यावरती आलो. हे सगळं झाले त्या बाईमुळे झाले. ती बाई या जन्मात कधीच सुखी होऊ शकणार नाही. तिने जे पाप केले ते पाप तिला इथेच भोगावं लागणार. ईश्वरी म्हणते, हो ताई, त्या बाईला इथेच सगळं भोगावं लागणार, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि आता असं रडणं वगैरे बंद करा, पॉझिटिव्ह राहायचंय आणि बाळाचा विचार करायचंय, आनंदी राहायचंय. अंजली डोळे पुसते. अंजली विचारते, ईश्वरी तू उद्या काय करतेस? उद्या कुठे बाहेर जाणार आहेस का? ईश्वरीला आठवतं की आपल्याला अर्णवसोबत देवळात जायचं होतं. ईश्वरी म्हणते, नाही ताई, का हो? अंजली म्हणते, सोनोग्राफीला जायचंय, येशील का माझ्यासोबत? ईश्वरी म्हणते, चालेल मी येईल. ईश्वरी तिथून निघत असते. अंजली तिला सांगते की वल्लरी मामीला आतमध्ये पाठव, मला आजींना फोन लावायचा आहे. ईश्वरी ठीक आहे म्हणते आणि तिथून निघते. तर इथे वल्लरी ईश्वरीच्या आईचे ते फोटो बघत असते. वल्लरी मनात म्हणते, ही संधी हुकली, पण नाही, काहीही झालं ना तरी आज संध्याकाळपर्यंत मी ईश्वरीच्या समोर हा फोटो आणणार. ईश्वरीला तिच्या वाढदिवसाची खूप वाईट आठवण देणार आहे मी. जे झालंय ना ते अर्णवला सगळं आठवणार आणि मग तो ईश्वरी आणि तिच्या आईचा रागराग करेल. तो त्यांचं तोंडसुद्धा बघणार नाही, ईश्वरीला हकलून लावणार.
वल्लरी हा सगळा मनामध्ये विचार करत असताना ईश्वरी तिथे येते. दरवाजा उघडा असतो म्हणून ईश्वरी डायरेक्ट आतमध्ये येते. वल्लरी खूप भडकते. ईश्वरीच्या आईचे ते फोटो बेडवरती पडलेले असतात. वल्लरीला भीती वाटते. वल्लरीला वाटतं की ईश्वरी ते फोटो बघेल का काय. वल्लरी ईश्वरीला रागवते आणि आतमध्ये कशी काय आली हे विचारते. ईश्वरी म्हणते, मामी दरवाजा उघडा होता म्हणून मी आतमध्ये आले. वल्लरी म्हणते, कशाला आलीस, काय झालं काय? ईश्वरी सांगते की ताईंनी तुम्हाला बोलवलंय, तुम्ही आजींना फोन लावणार होतात ना? वल्लरी म्हणते, माहिती आहे मला, तू आता आतमध्ये येऊ नकोस, चल निघ इथून. ईश्वरीला बेडवरती काहीतरी पडलेलं दिसतं. ईश्वरी ते फोटो बघणार तेवढ्यात वल्लरी तिला मोठ्याने ओरडते आणि हकलून लावते. ईश्वरी तिथून निघून जाते. वल्लरी दरवाजाला कडी लावते आणि ते सगळे फोटो पुन्हा जागेवरती ठेवते. तर रात्री ईश्वरी अर्णवला घराबाहेर घेऊन येते. ती गुडघ्यावर बसते, गुलाबाचं फूल हातात घेते आणि अर्णवला प्रपोज करते. अर्णवसुद्धा ईश्वरीला I love you to म्हणतो. दोघं एकमेकांना मिठी मारतात. दोघं खूप खुश होतात. ईश्वरीला हे सगळं स्वप्न पडलेलं असतं. ईश्वरी अर्णवला thank you म्हणत असते. ईश्वरी गाढ झोपेत असते. Thank you sir, thank you sir असं ती बडबडत असते आणि ईश्वरीच्या बडबडीने अर्णवला जाग येते. अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि मनात म्हणतो, ही मला का thank you म्हणतेय? जाऊ देत, आता नको, ही क्यूट दिसते, उद्या ही मला असंच thank you म्हणेल, हिला जेव्हा एक छान सरप्राईज मिळेल तेव्हा. अर्णव ईश्वरीकडे बघत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या चार डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरी अंजलीसोबत सोनोग्राफी करून घरी येते. घरी सगळ्यांनी छान तयारी केलेली असते. ईश्वरीच्या आवडीचे इंदोरचे सगळे पदार्थ मागवलेले असतात आणि मिनी इंदोरच असतो. ईश्वरी ते सगळं बघते आणि सगळे मोठ्याने ओरडतात. ईश्वरीला सरप्राईज देतात. ईश्वरी ते सगळं बघत राहते. इंदोरचं चायनीज, जलेबी, पोहे सगळं तिथे असतं. अर्णव म्हणतो, ईश्वरी छोटंसं इंदोर तुझ्यासाठी मी घरात आणलंय, हॅपी बर्थडे. अर्णव ईश्वरीचं औक्षण करतो. ईश्वरीला ते सगळं आवडलेलं असतं. ईश्वरी म्हणते, सर याआधी मला असं बर्थडे गिफ्ट कोणीच दिलं नव्हतं, thank you so much. हा वाढदिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट वाढदिवस आहे. अर्णव ईश्वरीचं औक्षण करून तिला पेढा भरवतो. राकेशला हे सगळं बघवलं जात नाही. वल्लरी आपल्याला कोणी बघत नाही ना हे बघून वरती येते आणि अर्णवनं जो ड्रेस आणलाय त्या ड्रेसमध्ये ती फोटो ठेवते. वल्लरी मनात म्हणते, मूर्ख कुठले, ईश्वरीला सरप्राईज देतोय का अर्णव? आई ईश्वरी, आता बघ तुझ्या आयुष्यातलं तुला मिळालेलं सगळ्यात मोठं सरप्राईज हे असणार आहे. वल्लरी त्या ड्रेसमध्ये फोटो ठेवते आणि खाली येते.